राजनाला कालवा परिसरातील शेतकरी विनय वेखंडे हे कर्जत तालुक्यातील प्रगत शेतकरी म्हणून ओळखले जातात. कर्जतच्या पूर्व भागात वदप येथे विनय वेखंडे यांची मिलिंद बाग येथे शेती आहे. या शेतीमध्ये दरवर्षी साधारण 15 एकर जमिनीवर वेगवेगळ्या प्रकारची शेती करतात. भाताच्या शेतीबरोबर यावर्षी त्यांनी मोठ्या प्रमाणात कडधान्य शेती केली होती. वदप येथील यावर्षी त्यांनी आपल्या शेतात कडधान्य पिकांची शेती केली आहे. त्यांच्या शेतात यावर्षी वाल, मूग, तूर, चणे यांची शेती बहरलेली असून त्यांच्या शेतातील सेंद्रिय जमिनीवर पिकवलेली कडधान्य नवी मुंबई येथील बाजारात चांगला बाजारभाव मिळवत आहेत.
विनय मारुती वेखंडे, मुक्काम वदप. मी दरवर्षी उन्हाळ्यामध्ये म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये भाजीपाला किंवा कलिंगडची लागवड करतो. ह्यावर्षी मी कलिंगड 2 एकरमध्ये कलिंगड लावलं होतं. त्याचप्रमाणे 2 एकरमध्ये मूग होता. मूग मला साधारणतः 2 एकरमध्ये 500 किलो झाला. तसेच 2 एकरमध्ये वाल केला होता, तो पण 500 किलो झाला. आणि आता तुरीचं 1 एकरमध्ये बी आहे, ते साधारणतः 200-250 किलो होईल. आणि मी जे काही उत्पन्न घेतो त्याच्यापैकी जवळपास 80-90% माल माझा हा वाशीला मी विकतो. साधारणतः मला मुगाचा भाव 130 रुपये मिळाला आणि वाल 180 रुपयांनी मी विकला. आणि कलिंगड माझं स्थानिक लेवललाच माझं संपतं. साधारण मला 14 रुपये किलोचा भाव मिळाला आणि साधारणतः 2 एकरमध्ये 20 टन माझा कलिंगड झाला. आणि तशीच मी भात शेती पण लावलेली आहे.
आजपर्यंत 400 किलो मूग नवी मुंबईत विक्रीसाठी पाठवला असून तूर काढणीनंतर त्याची देखील विक्री वेखंड हे करणार आहेत. गावठी कडधान्य यांची शेती प्रगत शेतकरी विनय वेखंडे यांच्याकडे विशेष मागणी आहे. कर्जत लाईव्हसाठी संतोष पेरणे, कर्जत.